आज तर सकाळी सकाळी पाऊस चालू झाला, आत्ता थोडासा बंद आहे. बघू शकता सकाळी हे तर ना सकाळी ऑफिसला जाताना फुल पाऊस होता, आत्ता तरी बंद झाला. दिवाळी झाली तरी पण पाऊस काही ह्या वर्षी मला तर वाटते वर्षभर येत होती, काही काही कळणार.
हाय, हॅलो, नमस्कार. तर सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे मी फ्लावरची भाजी, म्हणजे भाजी पण बनवणार आहे आणि आत्ता शाळा चालू झाल्या तर रुद्रांशला पराठा पण बनवणार आहे. तर आत्ता दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या आणि आत्ता झाली शाळा चालू. तर 31 तारखेला शाळा चालू झालेली आहे. सो आत्ता रोज एक वेगवेगळा पराठा तर बनवावाच लागतो. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर आज बनवणार आहे मी फ्लावरचा पराठा. सो सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपल्याला भाजी बनवून घ्यायची. म्हणजे मी जी भाजी बनवते ना त्याच भाजीचा पराठा बनवणार आहे. आणि हे सकाळचं रुटीन, म्हणजे सकाळ ह्यांना टिफिन द्यायचा, सकाळचा स्वयंपाक बनवायचा आणि मग लगेच रुद्रांशला पराठा पण बनवायचा. तर मग सगळ्यात अगोदर मी कुकर लावलं, वरण भात शिजवून घेतलं आणि नंतर कणिक भिजवून ठेवली. फ्लावर आहे तो निवडून घेतला आणि धुवून स्वच्छ ठेवला आणि नंतर कणिक भिजवली. मग काय होतं, थोडा वेळ म्हणजे आपल्याला जर वाटेल थोडं खराब वगैरे असेल किंवा थोडंसं सुकलेलं वगैरे असेल तर पाण्यात 5 मिनटं जरी पाण्यात ठेवलं ना तर असं म्हणजे एकदम आपण जसा ताजा शेतामधून काढून आणतो ना तसं ताजा होतो. सुकलेला जरी असेल ना तरी पण थोडा वेळ पाण्यात ठेवायचा निवडल्याच्या नंतर, म्हणजे त्यात आळ्या वगैरे जरी असेल एखादी तरी निघून जाती आणि सुकलेला असेल तरी पण एकदम म्हणजे ताज्यासारखा दिसतो. तर मग कणिक भिजवली, कणिक भिजवली की बॉटल वगैरे भरल्या, म्हणजे तोपर्यंत कणिक पण भिजती, भाजी टाकूस तर. आणि वरण भात एकीकडे लावलेला होता, त्याच्या पण शिट्ट्या चालू होत्या, वरण भात पण शिजतो तोपर्यंत. म्हणजे भाजी, कणिक आणि बॉटल वगैरे भरूस तर वरण भात होतं. म्हणजे लगेच दोन शेगड्या आहेत तर म्हणजे एकीकडे भाजी होती आणि एकीकडे मग चपात्या, आणि चपात्या पूर्ण होस तर पण भाजी शिजती, म्हणजे लगेच पराठा करून घ्यायला मोकळं. आणि लगेच चहा केला की मग स्वयंपाक झाला. तसं तर सकाळी लवकर आवरतं, खूप जास्त उशीर नाही होते, 7 लई तर लई 7:30, 7:30 वाजेपर्यंत, म्हणजे थोडंसं लवकर उठलं तर 7 वाजेपर्यंत सगळं होतं, फक्त चहा वगैरे राहतो. नाहीतर मग थोडंसं कधी कधी उशिरा उठलं तर मग कधी कधी 7:30 पण वाजतात सगळं आवरायला. म्हणजे ह्यांचा टिफिन तर मी 7 वाजेपर्यंत रेडी असतो, म्हणजे काही चपात्या राहिल्या तर लई तर लई 7:30. आणि मग आता रुद्रांशला पराठा वगैरे करायचं म्हटलं तर मग त्याच्यासाठी थोडासा वेगळा उशीर लागतो. कधी त्याला म्हणजे नाश्त्याला वेगळं बनवते.
तुमच्यासोबत हळूहळू मी जे आहे रुटीन ते पण शेअरच करत आहे. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता भाजीला जास्त काही साहित्य पण नाही लागत आहे आणि आपल्याला बनवायची आहे सुकी भाजी, फ्लावरची भाजी. आम्ही सुकीच बनवतो, कोणी कोणी रशाची पण बनवत आहेत, पण टिफिनला तर सुकीच भाजी लागते. तर त्याला काही जास्त साहित्य लागत नाही. आपल्याला फक्त त्याच्यामध्ये फोडणीला तेल टाकायचं आहे, मोहरी टाकायची, हळद आणि डायरेक्ट फ्लावर टाकायचा. अर्धा ते 1 मिनटं छान परतून घ्यायचा. जर लहान मुलांना तिखट आवडतच नसेल तर फक्त हळद मीठ टाकून पण शिजवायचा थोडासा आणि मग तो काढून ठेवून पण आपण वरतून तिखट टाकू शकतो. पण आत्ता रुद्रांश तिखट खातोय, त्याच्यामुळं मग मी आता सगळ्यांना सेमच बनवते. पराठा बनवायचा असतो पण त्याच भाजीचा बनवते. म्हणजे आता मी ज्या भाज्या बनवते ना शक्यतो त्याच भाज्याचा पराठा पण बनवते. तर आत्ता आपली भाजी पण झालेली आहे. भाजी शिजत आली की त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर तरी पण म्हटलं की छोट्या गॅसवरती थोडा वेळ अजून भाजी ठेवूयात. आणि लगेच इकडं माझ्या चपात्या पण झालत्या भाजी शिजूपर्यंत. चपात्या काय जास्त सकाळी थोड्याच बनवायच्या असतात, तर चपात्या पण झालत्या. आणि ही आहे शेवटची म्हणजे पराठा बनवायला ठेवलेली. तर सेम आपण जसं पुरण भरतो ना सेम तसंच, फक्त काय करायचं आहे, जो फ्लावर आहे तो चांगला फोडून घ्यायचा आहे. थोडासा म्हणजे मोठाला असतो ना, त्याच्यामुळं मॅश एकदम व्यवस्थित मॅश करायचं आहे. आणि थोडंसं जर आपल्याला जर त्याच्यामध्ये जर वाटत असेल ना की थोडंसं जास्त पाणी राहतं आहे आणि पराठ्यामध्ये अजिबात म्हणजे जास्त वल्ल्या भाज्यामध्ये घातल्या की सगळं बाहेर निघतं आहे लाटताना, त्याच्यामुळं तुम्ही आता ही पराठ्याची भाजी ही सुकी आहे. जर मी ज्या थोड्याशा रबरबीत भाज्या असतात ना त्याचा कसा पराठा बनवते, तर तुम्हाला दुसरे व्हिडिओ जर तुम्ही माझे बघितले असतील किंवा इथून पुढे पण बघताल ना तर समजेल. आणि शाळेमध्ये तर कंपल्सरी पराठा म्हणजे आहेच. सॉस चपाती पण देऊ देत नाही, तर परत जाम चपाती पण नाही देऊ देत, पराठाच करायचा आहे. सो मला जसा बनवता येतो, म्हणजे मी तर सकाळी तर तो काही जास्त करून जास्त खात नाही, मग शाळेमध्ये तेवढा पराठा का होईना मला वाटतं खाईल, म्हणून मी मग भाजी जेवढी एका चपातीसोबत भाजी आपण खातो ना ते शक्यतो मी तेवढी पराठ्यामध्ये भरते. तर बघू शकता फक्त आपल्याला व्यवस्थित फ्लावर आहे तो मॅश करायचा आहे आणि हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप प्रेशर नाही लावायचं आणि खूप जास्त जशी आपण चपाती पातळ बनवतो ना तसं नाही, थोडासा जाड ठेवायचा, म्हणजे पुरणपोळी कशी असती तशी. मग पराठा छान भाजतो. कधी कधी एखाद्या वेळेस फुगतो, एखाद्या वेळेस नाही फुगत आहे. फक्त पराठा कच्चा राहू द्यायचा नाही, एकदम म्हणजे पूर्ण पराठा भाजला पाहिजे. कधी कधी फुगला तर मग व्यवस्थित भाजतो, पण कधी कधी काय होतं की एखाद्या वेळेस आपला पराठा म्हणजे कितीही चांगला करा तरी नाही फुगत आहे. फक्त भाजताना आपल्याला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर मी काय करते, अगदी कमी किंवा मीडियम गॅसवरती एक दुसरी चपाती त्याच्यावर टाकायची आणि पूर्ण टॅप टॅप करून फिरवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पूर्ण पराठा आहे तो नाही फुगला ना तरी पण पूर्ण भाजतो, कच्चा नाही राहते आणि जास्त करपत पण नाही. तर बघू शकता आपला पराठा झालेला आहे तयार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.